नमस्कार अविनाश,
नमस्कार, बोला मनोजराव, बोला.
आपण परत एकदा दोघं भेटतोय, परत एकदा आपल्या पॉलिटिकल गप्पा मारूया आपण दोघं भेटून इथं.
हम्म हम्म येस.
दोन नवीन टॉपिक आहेत आपल्या समोर.
हम्म हम्म
एक तर सगळ्यात मोठा टॉपिक आहे, जो टॉपिक आपल्या इथल्या कुदळवाडीची कनेक्शन आहे.
डायरेक्ट कसं काय कुदळवाडी काय समोर?
कुदळवाडीचं कनेक्शन जबरदस्त. काल सुप्रीम कोर्टने जो दणका दिला योगी गव्हर्नमेंटला, सुप्रीम कोर्टचा तो दणका आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं कुदळवाडीचा जो प्रश्न आहे परत एकदा पुढे आलेला आहे.
हा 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 परत हायलाइट होईल तो.
हा, त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टने असं सांगितलं की शॉर्ट नोटीसमध्ये तोडातोडी केली.
हम्म.
तर सुप्रीम कोर्टने आता ऑर्डर दिली आहे गव्हर्नमेंटला की प्रत्येकाला दहा लाख रुपये द्या म्हणून.
हम्म, हम्म.
आता योगी सरकारचे धाबेदार आणले, इज्जत इज्जत गेली योगी गव्हर्नमेंटची.
अच्छा, म्हणजे तो उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश संदर्भात तो विषय.
आणि हा, तर आता कुदळवाडीचं काय होणार, तुला काय वाटतं?
नाही, मला मला ह्याच्यात मुळात हे पहिले समजून घेतलं पाहिजे की सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिलेला आहे की एखादा जर गुन्हा घडला असेल तर त्या गुन्हेगाराचं, त्या आरोपीचं घर तोडणं हे घटनाबाह्य आहे. हा अमानवीय अमानवीय घटनाबाह्य आहे, हे चुकीचं आहे, हे कुठल्याही कायद्यात बसत नाही.
अनकॉ अनकॉन्स्टिट्युशनल आहे.
म्हणून सुप्रीम कोर्टाने, योगी सरकारने ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये मुस्लिम दंगेखोरांची घरं पाडली, बुलडोजर बाबा म्हणून स्वतःची इमेज तयार केली, ती चुकीची आहे. आणि ज्यांची ज्यांची घरं पाडली त्यांना प्रत्येकाला दहा लाख रुपये दंड करायला सांगितलं.
आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे की नोटीस खूप शॉर्ट नोटीसमध्ये झाले.
फार महत्वाचा विषय आहे तो.
मला वाटतं असाच क्लेम कुदळवाडीमध्ये पण केला गेला, बरोबर आहे?
नाही नाही, ऐक ना, पुढचा पुढचं सांगतो.
शॉर्ट नोटीस,
जसं कुदळवाडीत घडलं ना, तसंच नागपूरमध्ये गेल्या ह्याच्यामध्ये दंगे झाले आता आठवड्यापूर्वी, तर त्यावेळेस सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दुसऱ्याच दिवशी त्या मुस्लिमांचं घर अनधिकृत होतं, जे दंगेखोर होता त्याच्या आईच्या नावावरती घर होतं, ते बुलडोजर लावून पाडलं.
बरोबर आहे. हो, दुसऱ्या दिवशीच तोडातोडी केली गेली
महाराष्ट्रामध्ये ही पहिली केस झाली अशी. आता सुप्रीम कोर्टाचा आदेश जर उत्तर प्रदेशच्या योगी सरकारच्या बाबतीमध्ये लागू होतो की त्या प्रत्येकाला दहा लाख रुपये भरपाई द्यावी, तर तोच आदेश नागपूरच्या बाबतीत सुद्धा लागू होतो.
नागपूर आणि कुदळवाडी बाबतीत. पण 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 पण
आता कुदळवाडी कनेक्ट कशी होती याला? कुदळवाडीमध्ये सुद्धा सर्व अनधिकृत होती, अनधिकृत अतिक्रमण होती. अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये महापालिकेला तो अधिकार आहे.
हम्म
थेट ते ह्याच्यामध्ये बसतं की नाही ह्याच्याविषयी डाऊट आहे, कारण कुदळ नागपूरचं आणि उत्तर प्रदेशचं ते गुन्हेगार म्हणून हे केलं होतं, म्हणून त्यांची घरं पाडली, परंतु ते कोणत्या परिस्थितीत ते बसत नाही, घटनाबाह्य आहे,
बरोबर आहे. नाही पण हा नाही पण मला याच्यामध्ये असं म्हणायचं की या के कुदळवाडी आणि नागपूर केसमध्ये supreme court suo motu action घेणार नाही.
नाही घेणार.
कोणी यांनी अपील करावी लागेल आणि रिव्ह्यू अपील करा, रिव्ह्यू पिटिशन.
हा
की कुदळवाडी केसमध्ये जसं पीसीएमसी सांगत होतं की हायकोर्टाने पण यांचं पिटिशन रिजेक्ट केलं होतं आणि सुप्रीम कोर्टाने पण केलेलं आहे रिजेक्ट कुदळवाडी केसमध्ये.
केलेलं बरोबर.
तर आता यांना ऑप्शन काय आहे की यांनी परत एकदा रिव्ह्यू पिटिशन आणि दाखला द्यावा अलाहाबाद हायकोर्टचा, ज्या आता प्रयागराज प्रयागराज केसमध्ये जे आले त्या केसचा दाखला द्यावा.
हम्म हम्म मला म्हणून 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 सगळ्यात महत्वाचं तू जे बोलणार ना ते कनेक्ट कसं होणार, याच्यामध्ये कनेक्ट कसं होणार, तर कुदळवाडीची जी चार हजार एकशे अकरा अतिक्रमण म्हणून पाडलेली आहेत, याच्यामध्ये पाडण्यापूर्वी त्याच्या बाबतीत दावा केला जात होता की तिथे बांगलादेशी फार मोठ्या प्रमाणावरती आहेत.
हा बरोबर,
जर बांगलादेशी घुसखोर मोठ्या प्रमाणावर आहे म्हणून तुम्ही जर कारवाई केली असेल तर उत्तर प्रदेशचा जो निकाल झाला सुप्रीम कोर्टाचा किंवा नागपूरच्या बाबतीत आता जर होऊ शकतो तसा निकाल कुदळवाडीच्या बाबतीमध्ये सुद्धा या लोकांनी जर ह्याच्यामध्ये रिव्ह्यू पिटिशन केली सुप्रीम कोर्टामध्ये तर त्यांनाच्या बाबतीत सुद्धा तो निकाल होऊ शकतो तसा.
रिव्ह्यू पिटिशन
ही अतिक्रमण आहेत, ही अतिक्रमण आहेत, परंतु ज्यावेळेस तुम्ही तिथे बांगलादेशी होते, घुसखोर होते म्हणून आम्ही कारवाई केली असं आमदार महेश लांडगेंनी वारंवार ते ठामपणे सांगितलं. त्यांना ह्यातल्या कायदेशीर ह्या गोष्टी लक्षात आल्यावर ते आता म्हणायला लागलेत की ती अतिक्रमण म्हणून आम्ही पाडली.
बरोबर.
अतिक्रमण तर होतीच, पण तुम्ही सांगितलं होतं की देशद्रोही कारवाया तिथे फार मोठ्या प्रमाणावरती होतात, त्यांचे मोर्चे एकदम असे निघतात, ते भीती निर्माण होते, हे पाकिस्तान मिनी पाकिस्तान झाला होता तो वगैरे वगैरे. हे जे स्टेटमेंट आहेत, ही स्टेटमेंट, हे सगळे पुरावे जर सुप्रीम कोर्टामध्ये सादर झाले तर या सगळ्यांना दहा दहा लाख रुपये भरपाई दिले द्यावी लागू शकते.
मग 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 काय खरं नाही. आशिष शर्मा, शेखर सिंगचं पण काय खरं नाही, पीसीएमसीचं काय खरं नाही.
पण हे लोक कुदळवाडीचे लोक एकत्रित नाहीयेत, ते जातील नाही जातील ते माहीत नाही त्या विषयावरती, त्यांच्यावरती शॉर्ट नोटीसमध्ये त्यांची अतिक्रमण सगळी काढून टाकली.
बरोबर. पण याच्या याच्या पुढं मला नाही वाटत की महाराष्ट्र सरकार तरी असं काय पाऊल उचलणार नाही, तोडातोडी करायचे.
नाही, जसं जसं कोकणातही केलं, कोकणातही केलं, मग सिंधुदुर्ग सिंधुदुर्गामध्ये तिथे सुद्धा मशिदीच्या बाबतीमध्ये घुसखोरी झाली, जे लोक होते दंगेखोर त्यांनी ते मुस्लिमांच्या.
जसं कोकणात पण केलं गेलं. हा, कोकणात पण त्या बेचारा, हा हो हो
पण म्हणजे याच्यामध्ये एक ध्यानात घे, जसा योगी सरकारला सुप्रीम कोर्टाने सनसनी चपराक लगावली तसाच आता न बोलता ती चपराक देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला सुद्धा आहे नागपूरच्या बाबतीमध्ये.
चपराक दणकाच दिलाय. बरोबर आहे.
आणि जर कुदळवाडीचं प्रकरण याच्यामध्ये आलं, याच्यामध्ये बसलं तर मात्र मग इथल्या महापालिका काय किंवा राज्य सरकार काय किंवा गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यात मोठी चपराक बसू शकते. पण ते लोक गेले तर तो विषय.
ठीक, thank you.
धन्यवाद.